चौदा वर्ष चौदा वर्ष मी संकासूर नाचून अकरा लाख
हा हा
देवीला अर्पण केले.
अकरा लाख.
अकरा लाख.
आणि अशा पालखी देवा खांद्यावर असेल,
जिकडे पुन्हा असेल.
धोकट येत असतो,
ज्या बाजूला खुणा असेल त्या बाजूला ती हलकी येते आणि ज्या बाजूला खुणा नसेल तिकडे ती पालखी जड होते.
हलकी येते. आता तुझी बा खुणा तू खुणा तिकडे ठेवले. आणि हा हा देवीच्या सत्वाला कोणी चॅलेंज करू शकत नाही. जर कोणाला तुम्हाला चॅलेंज करायचं तर आम्ही कधी पण तयार.
तर मंडळी नमस्कार, मी nikhil parvate तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी आजची ही व्हिडिओ आहे ना एकदम खतरनाक अशी व्हिडिओ होणार आहे, कारण आज आपण निघालो नागलेवाडीमध्ये. जर आमच्या गावापासून जवळपास सात ते आठ किलोमीटर नागलेवाडी नावाचं असं एक छोटंसं गाव आहे, तर त्या गावामध्ये आपण आज पालखीच्या खुणा बघायला जाणार आहोत. पालखीच्या खुणा म्हणजे काय असतात तर या आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आमच्या गावामध्ये जवळपास म्हणजे ही प्रथा बंदच आहे, काय माहिती कधी होती का आणि असेल म्हणजे झाले होती का आमच्या गावामध्ये हे मला अजिबात माहिती नाही. तर असं म्हटलं जातं की ज्या ठिकाणी म्हणजे गावामध्ये काही ठिकाणी आहे ना ज्यांना ज्यांचा नवस वगैरे असतो तर ते लोक नारळ ठेवतात आणि जी आपली पालखी असते ना तर ती पालखी स्वतःहून जाते त्या नारळापर्यंत आणि ते नारळ शोधून दाखवते. तर काय असते ही प्रथा ते आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. नक व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आजची व्हिडिओ स्टार्ट करूया.
अरे किलो कॅमेरे एकदम
फुल एकदम
हल हलकी
रूप लावून
रोपं लावून ज्यावेळी आम्ही देवळातून बाहेर काढतो
काढतो
हा हा हा
साणेवर ठेवायला, त्या दिवशी पालखी एकदम हलकी असते.
हलकी एवढी एवढी
आमची लहान लहान मुलं आहेत ना,
ते नाचवतात,
मुलं.
ती सुद्धा पाच फेऱ्या पाच फेऱ्या.
ते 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 नाचवतात. पाच फेऱ्या आज पण आज
आता जर सत्व बघायचं असेल
ज्या वेळेला त्या सानेवरून गावं घरात घरं घ्यायला जाते, प्रत्येकाच्या दरवाजात जाते, त्यावेळेला तिचं सत्व येऊन बसलेलं असतं आणि ती पालखी जर घेतली तर भयानक जड आहे,
हा हा जळे.
ह्या ह्या खांद्यांची रक्त निघतात.
जड आहे
अच्छा.
आणि आता ज्यावेळी देवळात जाल त्यावेळी पालखी जडच असणार, म्हणजे खांदा आता होत येणार, अति जड असते.
हा
आणि ज्यावेळी पालखी बाहेर पडते त्यावेळी अगदी लहान लहान मुलं खेळवत, मग तेवढे हलके.
आता मी मोठेपणा सांग मोठेपणा सांगत नाही, मी आज चौदा वर्ष तिचा एक सेवक म्हणून मी संकासूर नाचवतो,
हे सत्व आम्ही जाणतो.
संकासूर.
संकासूर. आणि प्रत्येक वर्षी एक एक लाखाच्या वरती पैसे जमा होतात संकासुराचे, जे आता जमा झालेले आहे तिकडे. तर हे पैशाचा आम्ही हार करणार आणि पालखीवरती, पालखीच्या पालखी आम्ही फुलांचे हार त्याशी घालत नाही.
संपूर्ण पालखी सजवणार पैशाने.
असतो. ओट्या भरल्या जातात हे.
हा
त्यावेळेला पालखी वाडी ज्यावेळी फिरत असते त्यावेळेला गावकऱ्यांना किंवा हे खुणा काढायला वेळ नसतो, म्हणजे घरं घ्यायची असतात.
हा हा हा
म्हणून आम्ही काय करतो, ज्यांची खुणा ठेवली, खूण म्हणजे काय, त्याच्यामध्ये एक नारळ आणि गावाने ठरवलेले
हा
रक्कम
रक्कम
किंमत रक्कम, ते पाचशे रुपये रक्कम, हम्म ती रक्कम घालून तुझ्या मनानं तुझ्या
हा हा
कुठेही ठेवायची,
एरिया, तुझ्या घराच्या एरियामध्ये कुठेही ठेवायची,
कुठेही ठेवा
घरात ठेवायची नाही किंवा अडचणीत ठेवायची नाही.
कोणाला कोणाला सांगायची नाही
हा.
आणि कोणाला सांगायची नाही, कोण बघतंय असं बा
मी बुवा इथे ठेवले म्हणून.
म्हणजे तुम्ही लोक तुमचे कोण कोण ठेवतंय असं?
हे आता
तू एखादा तुला ठेवायचे, घर मालक मी आहे,
वैयक्तिक वैयक्तिक
हा हा
मला वैयक्तिक ठेवायची आहे, मला देवीला नवस बोललो मी, माझी खुणा काढ, माझं एखादं काम कर आणि हे माझी खुणा ठेवून माझं काम कर आणि मी खुणा ठेवली तू काढ.
हा हा
तर देवीचं सत्व सत्व बघण्यासाठी ते
सत्व बघण्यासाठी ती काढते की नाही.
हा हा
हे देवीचं सत्व.
जिथे तू तुझी ठेवलेली आहेस खुणा तुझ्या घराच्या आसपास कुठे ठेवले आणि ती कोणाला माहिती नाही, म्हणजे म्हणजे कोणाच्या समोर ठेवायचीच नाही,
हा
हा, कोण आजूबाजूला असतील
ती लपून ठेवायची, गपचूप ठेवायची असते.
हा समज.
गपचीप, कोणाला न कळता
आणि मग आता हे आमचे मेन गावकर, मग ज्या वेळेला जो विषय होतो बा कोणाकोणाच्या किती खुणा खुणा आहेत, मग तिची यादी केली जाते.
हा हा
ह्या वाडीत बा दहा आहेत, माझी एक आहे, तुझी ह्याची एक आहे, त्याची एक आहे, त्यांना सांगायचं माझी खुणा आहे. मग ती पालखी ज्यावेळी नाचवली जाते, पालखी नाचवली जाते त्यावेळेला
हा हा हा
चालू आहे.
नेहमी ज्यावेळी आम्ही पालखी नाचवतो ते कोण साधे सगळी मुलं नाचवतात.
हा
पण ज्या वेळेला ती खुणा काढली जात, खुण्याच्या वेळेला जे मानकरी लोक आहेत मग ज्यांच्या खांद्यावर घेतली की ती पालखी ऑटोमॅटिकली झोक हा
हा हा स्वतःहून जाते मग.
स्वतःहून स्वतःहून
आणि ते समजणारे असतात, समजायला पाहिजे.
झोके द्यायला लागतात. तर तुम्हाला तुम्हाला जर आता तुम्हाला जर त्या पालखीचं आता जर तुम्हाला निरीक्षण करायचं असेल
ज्या ठिकाणी
हा
तर तुम्ही तो जो खान मारणारा माणूस आहे त्याच्या खांद्यावर पालखी जी आहे त्याच्या पालखीचा तो हा आपला कोंब आहे पालखीचा, त्या कोंबाला फक्त
हा
असं लावून ठेवायचं.
फक्त आधार असतो आणि ऑटोमॅटिक पालखी त्याच्या खांद्यावर अशी
जिकडे पुन्हा असेल
ज्या बाजूला खुणा असेल त्या बाजूला ती हलकी येते
धोका धोका देत असतो, हलकी येते.
हा
आता तुझी बा खुणा तू खुणा तिकडे ठेवले,
आणि ज्या बाजूला खुणा नसेल तिकडे ती पालखी जड होते.
हा हा
ते जे खुणा काढणारे जे लोक आहेत ना त्यांना अंदाज यायला पाहिजे.
ते माहितीगार असतं, म्हणजे अंदाज पाहिजे,
हा
बा गेली पालखी कुठे
नाहीतर जो तो नाही ते.
ए
गेली,
हा
हे खांद्या खांद्यावर
तिकडून इकडे बरोबर कशी आली, समजलं ना?
हा समज.
अरे
ते त्या जिकडे ज्या दिशेला खुणा असेल त्या दिशेला ती पालखी हलकी येते.
हा
आता ती तिकडून खालून वरती आली ना
हा स्वतःहून जाते म्हणजे.
हा,
हा,
आणि तिकडे जाणार ना यार.
आणि तो माणूस समजला पाहिजे.
पण तो त्या माणसाला समोर देवीचं सत्व आहे आमचं.
ज्याचा
हा हा तेच.
ह्या पंचक्रोशीमध्ये अशी खुणा कुठल्या गावामध्ये काढली जात नाही.
काढत नाही.
हा
तर ह्या नागेवाडीमध्ये, तवेली गावामध्ये, नागेवाडीमध्ये जी हे देवीचं सत्व बघण्याकरता तुम्ही कसे आता आलात ते बघण्याकरता
हा हा
बरेच गावचे लोक आलेले असतात.
पंचक्रोशीतले पाहुणे मंडळी लोक सुद्धा ही बघायला आहेत, हा कार्यक्रम बघायला आहेत.
हा
आणि हे देवीचं सत्व असं ही आमची भराडीन देवी जी आहे ना स्वयंभू आहे,
हा
स्वयंभू देवस्थान आहे आमचं ते.
स्वयं स्वयंभू देवस्थान आहे. त्याच्यामुळे आम्ही जास्त परीक्षा घे बघत नाही, पण हे जो आपली जी प्रथा आहे पूर्वीपासून जी आलेली
तिथं
हा हा
खुणा करायची, तर खुणा आम्ही आनंदानं प्रत्येक जण आपापल्या इच्छेनुसार ठेवत असतो आणि सांगत असतो की खुणा ते हा खुणा काढल्या जातात.
हा
आता वरच्या वाडीपासून खालच्या वाडीपर्यंत पाच पाच साडेपाच वाजेपर्यंत तुम्हाला आणखी निरीक्षण करायचं असेल जर आम्ही सांगितलं तुम्हाला सरळ वाटत नसेल तर तो जो कोंब आहे
हा बघितलं आता ना. हा हा
पालखीचा
पालखीचा दांडा, तो जरा बघा निरीक्षण करू.
हा हा
तो जो माणूस आहे ना तो असा घट्ट पकडून ठेवत नाही, हा वरच्यावर तो फक्त आधार इकडे जाऊ नये म्हणून आधार दिलेला असतो आणि ऑटोमॅटिकली पालखी धोका देत असतो.
फक्त हा
आणि
असं ह्या आमच्या देवीचं सत्व आहे.
आणि ते खांद्यावर कोंब आहे ना, जिथे खुणा असेल तिथे पुढे सरकत झालं.
हा हा
आणि ह्या ह्या देवीच्या सत्वाला कोणी चॅलेंज करू शकत नाही. जर कोणाला तुम्हाला चॅलेंज करायचं तर आम्ही कधी पण तयार.
हा
कधी एवढी आहे.
कसं आहे, आमच्याकडे आमच्याकडे असं काही करत नाही ना, म्हणून बघायला आलो खास की नेमकं काय.
आम्ही कधी पण तयार. हा.
तर मंडळी ना, आता आपल्या इथे गावकरी मंडळी भेटले होते या गावचे आणि त्यांच्याकडून आपल्याला ना चांगली अशी माहिती मिळाली.
आमच्या
तर ह्या आहेत सर्व गावकरी.
यंदा ते चौदा वर्ष चौदा वर्ष मी संकासूर नाचून अकरा लाख
हा हा
देवीला अर्पण केले.
अकरा लाख.
अकरा लाख. त्याच्यातून देवळातली चांगली कामं झाली.
अच्छा.
दरवाजा.
मंडळी नो, आता आपण ना म्हणजे नेमकी प्रथा काय असते ही आजच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघितली आणि आपल्या ना हर्ष भाऊंनी खूप मदत केली भावांनो, हा बघा. तर याच्यामुळे आजचा आज म्हणजे आपल्याला यायला शक्य झालं या गावामध्ये. आजच्या व्हिडिओमधून तुम्ही खूप सारा आनंद घेतला असाल. नेमकी प्रथा काय असते ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजली असेल. तर ही व्हिडिओ आवडली असेल नक्की व्हिडिओला एक लाईक करा, नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय.